श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
आज आपण यापूर्वी दादा महाराजांनी कथा गुरुभेटीचे या संदर्भात बरेच त्या संदर्भात माहिती दिलेली आहे. आज एक नवीन विषय घेऊन आपण पुन्हा येत आहोत. मध्यंतरी दादा मध्यंतरी राणेवाडी कोकणात आपण गेलो होतो. तिथे बऱ्याच सेवेकऱ्यांच्या घरी वास्तुदोष यंत्र या संदर्भात आपण बऱ्याच ठिकाणी ते पाहिलं. तसेच पुण्यामध्ये पण वास्तुदोष यंत्र असं पाहण्यात आलं. तर निश्चित ह्याच्यामध्ये काय आहे, कशा कोणी हे तुम्हाला दिलं माहिती याची किंवा याच्या मागचा इतिहास काय आहे याच्याबद्दल आपण सगळ्यांना माहिती द्यावी.
ह्या हे जे यंत्र आपण बघतो ह्या यंत्राचा इतिहास खूप रोमांचक म्हणता येईल की असा एक वेगळा अनुभव अण्णांना स्वतःला आला होता आणि अण्णांनी तो मला सांगितलं होता, ज्याला आम्ही एकत्र परत बसायचो नेहमी तिथे अंबरनाथला गेल्यानंतर. आणि अण्णांच्याकडे असं बरेचसे, मी कालच्या भागात पण म्हणलं की असे काही यंत्र जी कागदावर तयार केलेली असतात, म्हणजे असं चौकोन आखून त्यामध्ये छोटे एवढंसं चौकोन, त्याच्यात नऊ चौकोन बारीक, त्याच्यामध्ये अंकशास्त्राप्रमाणे काही अंक मांडलेले असतात आणि ते ते यंत्र पण काम करायचे. त्याच्यानंतर काही तांब्याच्या पत्र्यावरती एम्बॉस केलेलं किंवा पितळी पत्र्यावरती एम्बॉस केलेली अशी काही यंत्र आहेत आणि त्याच्या अशा जाडजूड वह्या अण्णांच्याकडे होत्या. अशा त्या वह्यांमध्ये जे त्याच्या आकृती असायच्या आणि त्याप्रमाणे ते त्या तांब्याच्या ह्याच्यावर ते त्या पत्र्या पितळी पत्र्यावरती ते एम्बॉस करून घ्यायचे ते. आता हे यंत्र जे आपण इथं बघताय ते जसं तयार व्हायची गोष्ट किंवा घटना किंवा अण्णांनी ते कसं तयार केलं, तर त्यांनी एकदा सांगितलं असं बोलता बोलताच एक विषय निघाला होता. त्या नवीनच त्यांच्याकडे छापून आली होती ही यंत्र अशी, आणि मला म्हटलं हे तुमच्याकडे एक ठेवा तुम्हाला पण, असं काही नवीन काय आलं की ते सांगायचे मला, हे नवीन केलेलं आहे हे तुम्ही तुमच्याकडे घ्या. मध्यंतरी मला असे त्यांनी पितळी असे मोठे हे दिले होते, असे त्याच्यावर एम्बॉस केलेली अशी जवळ आठ यंत्र दिली होती. त्याच्या फ्रेम करायच्या म्हटलं ते एका फ्रेममध्ये एक दोन तीन चार असे चार यंत्र, दुसऱ्या फ्रेममध्ये एक दोन तीन चार म्हणजे अशी आडवी आडवी दोन फ्रेममध्ये ते असं करायचं म्हटलं तुम्हाला ते तयार. तसंच या यंत्राबद्दल म्हटलं मग हे कसं काय वास्तुदोष यंत्र वगैरे हे अशा ह्याच्यात, तर ते म्हणले की त्याच्या मागे एक असं घडलं की महाराजांनी स्वतः मला सांगितलेलं आहे आणि साधनेमध्ये असताना म्हणजे अण्णा मी सांगितलं की मुंबई महानगरपालिकेत होते आणि पहाटे उठून साधना करायचे. त्या साधनेमध्ये त्यांना एक असं श्लोक ऐकायला आला, संस्कृतमधला श्लोक होता धीरगंभीर आवाजामध्ये. तो श्लोक ह्या यंत्रावरती आहे. वासांसी जीर्णानि यथा विहाय नवने गृहं गृह्णन्ति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णानि अन्य संयती नवानी देही. हा तो श्लोक आहे.
अण्णांना तेव्हा काही समजलं नाही की हा श्लोक कशा संदर्भात आलाय आणि इतका धीर गंभीर आवाज स्वामींचाच असू शकेल असं त्यांना खात्री होती की स्वामींचा असेल. तर साधना संपल्यानंतर त्यांचं ते नेहमीचे अन्नी उरकून ते बाहेर पडले. अंबरनाथ स्टेशनला येताना त्यांची जी काय ठराविक लोकल असते, मुंबईच्या लोकांना कसं ते सात पाचचे लोकल, सात दहाचे लोकल, ते चुकले की परत पुढचं नसतं ते. त्याप्रमाणे त्या लोकलला तिथे जाऊन ते वाट बघत होते. त्या बाकावर बसले तर त्यांच्याच समोरच्या बाकावर एक जण सिंधी मनुष्य बसला होता. हा श्लोक त्यांनी म्हणला, काही कारण नाही. अण्णांना तेव्हा काही वाटलं नाही. गर्दीला गाडी आली, गर्दीमध्ये ते चढले, बसले परत जाऊन. परत त्यांच्या समोरच्या बाकावर तो सिंधी मनुष्य, तो श्लोक त्यांनी तीनदा म्हणत. आता तो सिंधी मनुष्य असून संस्कृत म्हणतोय वगैरे, तर थोडंसं जरा त्यांना आश्चर्य वाटलं आणि मग ते कामाच्या ह्याच्यात परत राहून गेलं. दुसऱ्या दिवशी पहाटे परत तसंच घटना घडली. परत तो धीरगंभीर आवाज आला, रुचिनाम वैचित्र्यात रुजू कुटील नाना पदशाम मृणाम एक गम्यस्वशी पैसाम अनवैव. हा श्लोक दुसरा. तो श्लोक परत तीच घटना, अंबरनाथला आल्यानंतर तिथेच त्या वाकार अण्णा बसले, समोरच्या बाकावर परत तो सिंधी मनुष्य, आणि तो असा त्यांच्याकडे मिस्किन नजरेने बघायचा अण्णांच्याकडे. गाडीमध्ये परत तसंच घडलं. परत त्यांनी तो तीन वेळा तो श्लोक म्हणला आणि परत असं मिश्किल नजरेने हसून वगैरे बोलणं काही नाही. तिसऱ्या दिवशी हीच घटना परत, परत तिसरा श्लोक तो की निमस्य प्रेमस्य निष्कलस्य शरीरणा साधकांना हितार्थ ब्रह्मणो रूपकल्पना. हे तीन श्लोक झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी पण ही घटना. आता अण्णा म्हटले की हे आपण स्वामींना उद्या विचारायचं आहे, तीन दिवस तुम्ही मला हे सांगता, हे काय आहे?
हे लागोपाठ झालं सगळं, लागोपाठ झालं.
तीन दिवस हे लागोपाठ घडत होतं. एक श्लोक, तोच मनुष्य बाहेर एकदा म्हणायचा, डब्यामध्ये तीन वेळा म्हणायचा,
हो. आणि नेमकं रेल्वेच्या प्रवासातच.
तिथे लोकलमध्येच, तीच लोकल, तोच डबा, अण्णा जिथं पहिले स्टेशनवर जिथं बसायचे बाकावर तोच, समोरच्या बाकावर परत तोच.
बरोबर.
आणि पुढं बोलायचं काहीच नाही, नुसतं मग बसून राहायचा. तर उद्याच्या साधनेमध्ये विचार म्हणून अण्णा ठीक आहे म्हणले. आणि नंतर मग चौथ्या दिवशी काही घडलं नाही. स्वामींनी म्हणजे अण्णांनी त्यांना विचारलं असेल की पण स्वामींनी त्यावेळेला काही उत्तर दिलं नाही आणि नंतरच्या प्रवासामध्ये तो कधी परत भेटला नाही तो मनुष्य तो. ही गोष्ट राहून गेली तशीच. आणि अण्णांचं असं एक होतं की कधी इतर विषयांतर असं कुठलं ते गप्पा किंवा कोणाशी थांबले, इतर दुसऱ्या कुठल्या विषयावर गप्पा मारल्या असं काही नाही. एकतर त्यांचे आध्यात्मिक मित्र, आध्यात्मिक साधनेमध्ये त्यांना जे काय हवं नको किंवा त्यांच्या स्वतःची उन्नती साधण्याकरता जे काय आणखीन उपयोगी पडेल अशावरचे वाचन त्यांचं.
रस्त्याने ते जुनी पुस्तकं असतात बघा ते विक्रेते. तर एकदा अण्णांना असं एक पुस्तक मिळालं, जुनं पुस्तक होतं आणि त्याच्यामध्ये साधारण अडीचशे का तीनशे वर्षापूर्वीचा काळ आणि त्याच्यात एक तेलंग स्वामी नावाचे काहीतरी महाराज सेवाला होऊन गेले. स्वामींच्या सारखाच त्यांचा देह होता, पण स्वामींचं थोडंसं आपण काही काही फोटोमध्ये बघतो की थोडंसं कृश अंगकाठी, तसं त्या तैलंग स्वामींचं नाही, ते चांगले असे धट्टे कट्टे होते, पण सात फूट हाईट वगैरे त्यांची उंची, एकशे वीस किलो त्यांचं वजन होतं. आणि त्या तैलंग स्वामींचं जे जीवनचरित्र होतं ते वाचता वाचता त्यांना हे तीन श्लोक आले त्याच्यामध्ये. आणि मग परत अण्णांना क्लिक झाला, अरे बरेच दिवसापूर्वी हेच तीन श्लोक आणि तोच मनुष्य.
हम्म. हो.
त्याच्यात त्यांनी अर्थ पण दिला होता, वासांसी जीर्णे यथा विहा नवनीती न नवानी गृहंती नरोपराणी तथा शरीराणी विहा जीर्णानी अन्य सहित नवन देही.
बर.
जसा पहिल्या श्लोकाचा अर्थ, जसं आपण कपडे बदलतो, वस्त्र बदलतो, तसा आत्मा हे शरीर बदलत असतो. मृत्यू येतो म्हणजे काय होतं की आत्मा शरीर सोडून जातो, तो दुसऱ्या शरीरामध्ये प्रवेश करतो तो. दुसरा श्लोक आहे रुचिनाम वैचित्र्यात रुजुकुठील नाना पजशाम नृणाम एक गिमस्वस्य पैसाम अनवैव. म्हणजे भक्तीचे मार्ग असतात. आज बाबा हे गोंदवलेकर महाराजांचं करतायत, तुम्ही काय रामाचं करतायत, त्या काय देवीचं करतायत, मी स्वामींचं करतो, असं वेगवेगळे मार्ग आहेत, भक्ती मार्ग वेगवेगळे आहेत, पण सगळे मिळून एकाच ठिकाणी जातात. म्हणजे सगळ्या नद्या मिळून जसं समुद्राला जातात, तर कुठलाही सगळ्या कुठल्याही देवांना केलेला नमस्कार, जसं आपण केशवाला अर्पण म्हणजे विष्णूंच्या चरणी जातो, तसे सगळे मार्ग येऊन कुठे येतात की त्या ब्रह्मापाशी येतात.
हम्म. तसं.
तो ब्रह्म काय आहे तर निराकार आहे, निर्गुण आहे, त्याला कुठला आकार नाहीये. मग हे देव काय आहेत तर त्याच्याकरता तिसरा श्लोक आहे की निमस्य प्रेमस्य निष्कर्ष शरीरणा साधकांना हितार्थ ब्रह्मणो रूप कल्पना. तो ब्रह्म जो आहे तो त्या भक्तांच्या कल्पनेप्रमाणे रूप घेतो. भक्तांच्या मनामध्ये कुठली कल्पना आहे, मला गणपती आवडतोय, तो ब्रह्म त्या गणपती रूपात आपल्याला दिसत असतो. त्यांना मारुती आवडतो तर त्यांना तो ब्रह्म त्या मारुती रूपात दिसत असतो. ही सगळी त्या एकाच ब्रह्माची रूप आहेत ती सगळी. त्या श्लोकाचा एवढा अर्थ बघितल्यानंतर आणखीन पुढचं त्यांना वाचता वाचता आणखीन आश्चर्य असं वाटलं की त्या काळी म्हणजे बंगाल प्रांत होता, कलकत्ता म्हणजे पण बंगाल प्रांतामध्ये काही घरांवरती हे तीन श्लोक लिहिले होते. ज्या घरांच्या दक्षिण दरवाजा आहे ज्या घरांना, त्या दरवाजाच्या बाहेर हे तीन श्लोक लिहिले त्यांना आढळले होते.
बर.
अण्णांनी स्वतः खात्री करू म्हणून काही आणखीन बाकी इतर बरंचसं वाचन केलं आणि कधीतरी त्यांचं जाण्याचा पण योग आला तिथे बहुतेक, तेव्हा त्यांनी जाऊन बघितलं की काही काही ठिकाणी अजूनही बंगाली लोकांच्या घरामध्ये असे ते श्लोक लिहिलेले असतात. मग तिथे चौकशी केली, मग कळलं हे कुठले श्लोक आहेत, कशा करतायत. मग त्यांनी सांगितलं हे वास्तुशास्त्रामधले हे श्लोक आहेत. त्याच्याकरता वास्तुशास्त्र म्हणजे वास्तूमधला जो दोष असेल तो काढायचा. आत्ता काय होतं, वास्तुशास्त्र एक म्हणलं तर एक चांगला पण किंवा म्हणलं तर एक थोडासा टीकेचा किंवा व्यवसायाचा भाग समजा त्यांचा. काही लोक असतीलही चांगली, पण काही लोक व्यवसाय म्हणून करतात. आपल्याला जास्ती माहिती नसतं, त्या लोकांना माहिती असते, त्याचा ते काय काळात गैरफायदा घेतात. त्याच्याबद्दल आपलं काही मत नाही त्याच्यात. शेवटी व्यवसाय म्हणून तो काय सांगतो की बाबा तोडफोड करायला लागेल, हे करायला लागेल, ते करायला लागेल. आपण जेव्हा एखादी जागा म्हणजे आत्ता सध्या श- शहरामध्ये एखादा फ्लॅट आपण जेव्हा विकत घेतो तो तयार असतो, तो आपल्याला त्याच्यामध्ये काही करता येत नाही. एक जागा घेऊन, रिकामी जागा घेऊन बांधकाम केलं तर आपल्याला त्याच्यामध्ये बांधकाम करता येतं. मग वास्तुशास्त्राप्रमाणे त्याचं बांधकाम होऊ शकतं, पण ह्या तयार जागेमध्ये आपण काही करू शकत नाही. मग तो वास्तुशास्त्रज्ञ जो कोणी असेल तो सांगतो हे इकडं नाही ते तिकडं पाहिजे, ते अशक्य असं करणं. मग मग अशाला काय करायचं की हे यंत्र आपल्याला तिथे लावता येतं.
म्हणजे हे जे यंत्र आहे त्याची जागा ठरलेली, तिथं लावायचं काय?
हे यंत्र जागा त्याची ठरलेली असते. हां, त्याची जी जागा असते तशी, म्हणजे अण्णांनी सांगितलं की हे वास्तुदोष यंत्र आहे, एकदा कळलं त्यांना हे श्लोक वास्तुदोषाकरता आहेत, मग त्याच्या पुढचं आणखीन काय करता येईल त्याच्यामध्ये.
अच्छा,
स्वामींना परत त्यांनी प्रश्न केला की हे तीन श्लोक तर तुम्ही सांगितले, त्याच्यावर काय करू मी म्हणजे. तेव्हा स्वामींनी सांगितलं की त्याच्यावर वास्तुदोष यंत्र तयार करायचे, त्याच्यामध्ये तुला अं, देवीची जी नऊ नावं आहेत ती तुला त्याच्यामध्ये घ्यायची आणि तुझ्या अंकशास्त्राप्रमाणे ते चौकोन असं जे दिसतात ते तयार करून त्याच्यात तुला ते बसवायचं आहे. कसं करायचं ते मी परत तुला योग्य वेळी सांगेन म्हणून. त्याप्रमाणे त्यांनी ते सगळं तयार केलं ते यंत्र. आणि मग ते लावायची जागा पण स्वामींनी सांगितलं की आपण दरवाजात आल्यानंतर आपल्या डोक्याच्या वर, जेव्हा आपण घरामध्ये प्रवेश करतो आतमध्ये घेतल्यानंतर डोक्याच्या वर तिथे भिंतीवर ते लावायचं यंत्र.
वरती.
मग ते यंत्र लावायचं नुसतं लावून होतं का, तर नुसतं लावून सुद्धा होतं. पण जर का आपण आंघोळ केल्यानंतर त्याच्यासमोर हात जोडून उभं राहिलं आणि ते तिन्ही श्लोक म्हटले सगळे, ते देवींची नावं त्या क्रमाने म्हटली, प्रथम शैलपुत्री, द्वितीय ब्रह्मचारिणी, तृतीय चंद्रा घंटा कुष्मांड ते चतुर्थ, पंचमम स्कंदमाता, षष्ठम कात्यायनी, सप्तमम कालरात्री महागौरी, अष्टमम नवमम सिद्धिदात्री. नऊ, ही नऊ नावं जर का आपण त्यावेळेला ती म्हटली तर ते यंत्र चार्ज राहतं. आपण मोबाईल कसा चार्ज करतो तसं ते यंत्र चार्ज, त्याला उदबत्ती ओवाळायची रोज, ते यंत्र चार्ज राहतं. आपल्याला घरातला वास्तुदोष कमी व्हायला सुरुवात होते. वास्तुदोष म्हणजे काय होतं, बऱ्याच वेळा लोकांना जाणवतं की अरे आमच्या घरामध्ये खूप अशांतता आहे, सारखी भांडणं होतात, अमुक होतं तमुक होतं, काही ना काहीतरी अडचणी येत आहेत, आजारपण आहेत. ते कुठेतरी हळूहळू त्याच्यातनं ते कमी कमी व्हायला लागतं की समजायचं आपलं यंत्र आपलं काम करायला लागलं. ते यंत्र लावल्यानंतर त्याला थोडे दिवस जावे लागतात. आज यंत्र लावलं उद्या दोष निघाला असं नाही होत. ते लावायला त्याला चांगली सोनेरी अशी फ्रेम करून तिथे लावायचं. आणि मंदिरामध्ये जसं आपण कुठल्या तुम्ही कुठल्याही जुन्या मंदिरात बघितलं असेल तर मंदिराच्या बाहेर एक कीर्तिमुख म्हणून एक असतो तो, एका राक्षसारखं जीभ बाहेर वगैरे असतं त्याचं, त्याची एक गोष्ट वेगळी आहे ते सांगतो.
हम्म.
तर तो कीर्तिमुख जे आहे ते लोकांची येणारी ते पापं खात असत. मंदिरात जी लोक येतात त्यांचे ते पापं खायचं काम त्याच्याकडे असतं. तसं हे यंत्राचं काम आहे. आपण ज्या घरामध्ये येतो, बाहेर असताना जी निगेटिव्हिटी आपल्या अंगात आली असेल ते ते यंत्र ते खेचून घेते. आपल्या घरामध्ये ती निगेटिव्हिटी पोचून देत नाही, नकारात्मकता ती पोचून देत नाही आपल्या घरामध्ये. आपल्याला बाहेर पडल्यानंतर जागा माहिती नाही, कुठली जागा कशी असते. कधी समजा अंत्यविधी करता कुठे जावं लागलं, उशीर वेळ यावेळी जावं लागलं समजा, आणि आंघोळीला नाही जमलं, शक्यतो करतात लोक आंघोळ, पण अगदी एखादा टक्का समजा नाही जमलं, खूपच वेळ रात्री उशिराची वेळ आहे, घरी आल्यानंतर आंघोळ करायचा कंटाळा आला असेल किंवा काही सोय नसेल, तर समजा नाही आंघोळ केली तरी चालेल. ते यंत्राची त्याच्यामध्ये जी एवढी ताकद असते की ते आपली तिथली सुद्धा ती नकारात्मकता काढून घेते, इतकी ताकद त्याच्यामध्ये आहे. त्याची एक खूप नकारात्मकता असलेलं घर, माझ्या एक नातेवाईकांना मी हे यंत्र दिलं होतं आणि आश्चर्य असं की त्यांनी ते लावलं आणि साधारण महिन्याभरात ते यंत्र खाली पडलं. म्हणजे त्यांच्या घरामध्ये किती नकारात्मकता होती ती, की इतकं मोठं त्याचं त्या यंत्राची ताकद असून ते यंत्र खाली पडलं, फुटल्या काचा बिचा सगळ्या त्याच्यात चक्काचूर झाला त्या फ्रेमचा त्या. मग त्यांना सांगितलं मी की तुम्ही इथं राहू नका, तुम्ही आता हे घर सोडा, कारण आणखीन बरबादी होण्यापेक्षा. मग त्यांच्याकडं जसं आपण म्हणतो ना की खाली खाली ते एक एक स्टेप येत चालले होते, तुम्ही आणखीन रसातळाला जाणार असेल, तुम्ही हे घर सोडा म्हणून त्यांना सांगितलं. मग मी पण त्यांनी पण ऐकलं, त्यांनी घर सोडलं. पण असं हे कार्य करत असतं आपल्याला कुठल्याही तोडफोडीची आवश्यकता न करता हे यंत्र आणि त्याच्याबरोबर विश्वास पाहिजे स्वामींचा जप. आपण प्रत्येक घरामध्ये स्वामींचं काही ना काहीतरी करत राहिलं तर तो हे सगळ्या गोष्टी आपल्याला वास्तुदोष दूर करायला ते मदत करतात.
बरं.
आणि त्याच्यामध्ये दुसरं आपल्याला काहीच करायचं नाही, दोन मिनिटं फक्त समोर उभं राहायचं हात जोडून, ते श्लोक म्हणायचे आणि उदबत्ती ओवाळायची. पण हा एवढा सगळा जो घडला, अण्णांनी जे काय सांगितलं त्यावेळेला की ते यंत्र मग कसं तयार झालं, हा सगळा इतिहास त्यातून अण्णांच्या तोंडून ऐकताना तर आणखीन आनंद होत होता की प्रत्यक्ष ते सांगतायत कसं कसं घडलं ते. आणि मग त्यांनी काय केलं की अशा ह्या प्रती काढल्या आणि मग जे तुम्ही म्हणताय राण्याच्या वाडीमध्ये किंवा कोकणामध्ये किंवा पुण्यामध्ये आपण इथे कार्यक्रम पण केला होता.
पुण्यामध्ये वगैरे.
आपण एका गुरुपौर्णिमेला अशी यंत्र छापून घेतली होती आणि मग ती तिथे त्याचं वाटप केलं होतं त्याला, तिथे आपल्या सगळ्या सेवेकरांना पण दिली होती त्या ह्याच्यात. आणि आता तुम्ही जसं म्हणता की बघितली, तसं आता बरेच लोक पण विचारतात की हे कुठलं यंत्र आहे काय, तर त्या पुढच्या
हो, मी आता तुम्हाला तेच म्हणणार होतो. समजा इथे काही भक्त भाव सेवेकऱ्यांनी जर आपल्याला ह्याच्याबद्दल काही मागितलं वगैरे तर आपण देऊ शकतो त्यांना, देऊ शकतो.
हो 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 देऊ शकू. आता आपण मध्ये जे छापून घेतली काही प्रती शिल्लक आहेत आणि आपण परत नवीन घेणार आहोत छापून त्याच्यामध्ये पण त्या.
घेतलेले.
त्याप्रती. फक्त एवढंच की त्याचं ते व्यवस्थित केलं जावं.
केलं पाहिजे.
जो कोणी ते नेणार आहे त्यांनी ते, मी तर सांगितलं की रोजच्या रोज त्याला नमस्कार करणं किंवा उदबत्ती ओवाळणं ते त्यांनी केलं पाहिजे.
हं, हं. श्रद्धा पाहिजे.
श्रद्धा पाहिजे, ते बरोबर लावलं गेलं पाहिजे.
संयम लावलं गेलं.
इकडे इकडं तिकडं लावून उपयोग नाही, मग त्याचा काही हे नाही ना.
नाही.
जसं त्यांनी सांगितलं अण्णांनी कुठं लावायचं त्याप्रमाणे आम्ही आमच्या घरी पण तसंच लावलेलं आहे.
बरोबर.
समजा आपल्या घरी जागा नसेल तर कुठेतरी योग्य जागा बघून ते केलं पाहिजे तसं त्याच्यात.
बरोबर. हो. केलं पाहिजे. बरोबर.
आणि जी लोक म्हणजे इतक्या जुन्या काळापासून हे श्लोक वास्तुशास्त्राकरता जे वापरतात, म्हणजे बंगालमधलं आपण बंगालमध्ये पण बघितलं की बऱ्याचशा काही मंत्र तंत्र करणाऱ्या मोठमोठ्या अधिकारी व्यक्ती सगळ्या त्या बंगाली होत्या, काली जादू वगैरे म्हणतात तसं ते, की त्या लोकांना पण हे मान्य होतं की हे श्लोक त्याच्याकरता आहेत म्हणून.
काळी जादू वगैरे.
ते इतक्या त्या जुन्या पुस्तकामध्ये त्यांना तो त्याचा संदर्भ मिळाला. आणि शेवटी कसं स्वामीच करता करवतात, त्याने ते करून घेतलं. आणि अण्णांचं अशी वृत्ती की जे मला मिळालं ते माझ्या सगळ्या भक्तांना मिळालं पाहिजे.
मिळालं पाहिजे. बरोबर.
कुठल्याही त्यांनी भावना न करता त्यांनी ती छापून घेतली, ती वाटली. आणि आपण त्याच निरपेक्ष भावनेने हे सगळं परत आपण छापून घेत आहोत आणि आपल्या सगळ्या भक्तांना देत आहोत. तर हा एक मुद्दाहून वेगळा भाग ह्या वास्तुदोष यंत्राकरता आज आपण केला होता. म्हणजे बरेच दिवस हा विषय आपल्या डोक्यामध्ये होता, आपण द्यावं असं पण होतं
हो. आपण वास्तुदोष यंत्राबद्दल फारच छान माहिती सांगितली. त्या माध्यमातून कळालं की हे असाही विषय असू शकतो. तर मी आशा करतो लोकांनी याचाही फायदा घ्यावा. आमचं श्री स्वामी समर्थ मंडळ हे नारायणपेठेत आहे. त्याचा पत्ता याच्यामध्ये दिला जाईलच ह्याच्या व्हिडिओमध्ये.
भागामध्ये.
तर जे इच्छुक आहेत त्यांनी इथे मंदिराशी अवश्य संपर्क साधावा.
एकदा यंत्र आपण सगळ्यांना दाखवू म्हणून वाटतं ना,
यंत्र असं आहे.
पूर्ण एकदा यंत्र सगळ्यांनी आजच्या भागात मग आपण थांबू इथे. म्हणजे गुरुभेटीमध्ये या यंत्राची माहिती समजली, हाच भाग आपण घेऊ.
हा. हो.
गुरुभेटच होती, जेव्हा आम्ही बसलो होतो तेव्हा अण्णा हे सगळं सांगत होते, त्याच्यामुळं मग गुरुभेटीमध्येच हा भाग धरता येईल.
हो. धरता येईल. चालेल.
आजच्या भागात आपण इथे थांबू.
श्री नवीन
परत नवीन नवीन अनुभव, नवीन माहितीसह पुढच्या भागामध्ये नक्कीच भेटू.
पुन्हा येतो.
बरं, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.